दिवाळीच्या आनंदी वातावरणात nagpurच्या बेसा परिसरात दिवाळी पहाट कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात या कार्यक्रमाचा आनंद लुटला. डॉक्टर देवेंद्र तळेकर यांच्या पुढाकारानं दिवाळी पहाटचं आयोजन करण्यात आलं होतं. शास्त्रीय संगीत, अभंग आणि पारंपरिक दिवाळी गीतांच्या सादरीकरणानं हा खास दिवाळी पहाट कार्यक्रम लक्षवेधी ठरला. प्रमुख पाहुण्यांनी उपस्थित नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तर परिसरातील नागरिकांनी देखील सकाळपासून उपस्थित राहून कार्यक्रमातील गीतांचा मनमुराद आनंद लुटला.
ध्वजा वैष्णवाची उभी पंढरी तुझे नाम ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी जगी बाप साऱ्या जगाचा परी.
आज सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. आणि श्री देवेंद्र भाऊ तळेकर हे नेहमीच सामाजिक कार्यकर कार्यक्रमामध्ये अ, अग्रेसर असतात. त्यांनी खूप सुंदर दिवाळी पहाटचं आयोजन इथे केलेलं आहे आणि खूप मोठे कलाकार आपल्या इथे आलेले आहे. त्यामुळे मी देवेंद्र भाऊचं त्यांच्या समोरील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देते आणि असेच आयोजन सगळ्यांनी अ, जनतेसाठी करत राहावे आणि जनतेचं मनोरंजन करत राहावे अशी आशा करते.
आज या ठिकाणी खूप सुंदर असा दिवाळी पहाटचा कार्यक्रम देवेंद्र तळेकर यांनी आयोजित केला आहे आणि खूप सुंदर असे आपले कलाकार अ, भक्तिमय वातावरणात गाणे म्हणत आहेत आणि आपली कला सादर करीत आहेत. देवेंद्र तळेकर नेहमीच अ, बऱ्याच कार्यक्रमांमध्ये अग्रेसर असतात, समाजकार्यात अग्रेसर असतात. ते नेहमी साई पालखी असो किंवा दिवाळी पहाट त्यांनी पहिल्यांदाच आयोजन केलं आहे, परंतु खूप सुंदर अशी कल्पना होती त्यांची आणि त्यांना प्रतिसादही लोकांचा खूप चांगला असा मिळाला आहे.